करू करू आपण तर करणारच तसं. मी फोनच काढला.
ते नाही, हे फोनचं काय म्हणलं? अरे भाई, असला ब्लॉगर पाहिजे, जिथं पाहिजे तिथं ब्लॉगर असा कॅमेरामॅन पाहिजे. खरा म्हणलं, हा मोमेंट सोडणार नाही. पडून धडून मोडून. तुला मोठं झालं पाहिजे देणार, मोठं झालं तुला आयफोन देणार, पण शहाणं व्हायचं, अभ्यास करायचं.
Hello everyone, welcome back to another new vlog. सकाळची सुरुवात झाली, सिया गेली आहे स्कूलला, विहानला आता मी सगळं आवरलं त्याचं आणि आता त्याला मी घेऊन चालले थोडा वेळ टेरेसवरती, कारण खूप वेळ झाला तो बोलतोय की टेरेसवर घेऊन चल मम्मा, पण मी काही घेऊनच गेले नाही कारण काम चालू होतं. आणि आता मी विहानला घेऊन जाणार आहे टेरेसवर. चलो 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 चले
तेरे हमको
चलो हम स्कूल चले. विहान बसले आता सायकल चालवत. आणि परवा मी एक व्हिडिओ अपलोड केला होता आणि त्या व्हिडिओमध्ये मी विचारलं होतं, आम्ही गेलो होतो ना तिकडे माझ्या बहिणीच्या घरी, तर तिथं काही कळ्यांबद्दल मी विचारलं होतं की ह्या कशाच्या कळ्या आहेत, तर बऱ्याच कमेंट आल्या आणि बऱ्याच जणांनी खरं करेक्ट उत्तर दिलेलं आहे. तर त्याचं उत्तर मी सांगते. बरेच कमेंट, बरेच आन्सर असे आले की हळदीच्या कळ्या आहेत, पण त्या कळ्या होत्या आल्याच्या. सो करेक्ट आन्सर आहे अद्रक. अद्रकच्या ते कळ्या होत्या. आणि जर तुम्ही माझा व्लॉग बघितला असेल तर त्यामध्ये पण मी दाखवलं होतं, म्हणजे अद्रकची शेती केली होती ना त्यांनी, तर ती अद्रकची शेती पण मी दाखवली होती आणि तिथे अद्रक तोडलेलं पण दाखवलं होतं. मी काय केलं तुरे, असं का केलं?
काय
छोटंसं टमाटरला का तोडलं? सॉरी बोल आता मला. सॉरी मम्मा, आता नाही तोडत.
सॉरी मम्मा, तर नाही
हां, ह्या झाडाला पण सॉरी बोल. बोल सॉरी झाडा, मी तुझ्या बेबीला तोडलं.
सॉरी दादा, तेरा दादा माझा दा तेरा दादा तेरा जमत दादा है.
सॉरी झाडा, मी तुझ्या बेबीला तोडलं.
सॉरी दादा, सॉरी टमाटर तेरे बीबे दादा ने
आता इथून पुढे मी कधीच नाही तोडणार.
ते तर मी कडे नाही होणार आहे.
विहान इकडे बघ.
बरं ऐक, तुला काय म्हणला तू काय? ए व्यान काय म्हणाल तर ती सर सांग. काय तुला मोठं झालं काय पाहिजे? तिकडे मला ऐकू आलं नाही. मोठं झालं
हे फोन आणि ते आयफोन.
तुला मोठं झालं पाहिजे देणार, मोठं झालं तुला आयफोन देणार, पण शहाणं व्हायचं, अभ्यास करायचं, गुड बॉय व्हायचं. ठीक आहे. कुठे गेला बघ.
तुमच्या दोघांचं समान झालं,
सलमान खान.
काय?
तुमच्या दोघांचं सलमान खान.
अरे
काय
तुमच्या दोघांचा समान झालं.
म्हणजे काय समाधान?
तुमच्या दोघांचं समाधान
समाधान झालं.
अरे देवा, हे बघ,
कशात?
कशात?
तुमच्या फोनमध्ये
त्याला समाधान म्हणजे काय माहित नाही.
सावधान.
<laughs>
मम्मा, एक पेज झालं.
गुड. घे आता पुढचं लिह. एवढं एकच चॅप्टर राहिलं आज मेजरमेंट, बाकी सगळं कंप्लीट आहे.
आता किती पेजेस? हे सोडून काय?
15 आहेत टोटल, एक संपला तर 14 आहेत.
1, 2, 3, 4, 5, 6, 7.
14 आहेत ग.
म्हणून बघते जरा.
विहान
मीच पुस्तक घेऊन बघते जरा. सगळी फोडत काढला. आणि हे आणि ही नेलपेंट पण.
कुठनं काढलंय?
काय पोराला करायचं ग. हे बघ इथं पिशवी काढल्या आणि हे बघ. अरे तुला इकडे बघ, तू प्रोडक्ट काढत बसला इथे गपचिप. हा
आता मार देणार तुला, थांब आता.
लागते पायाला सर.
हो फाडलं बघ, प्रोडक्ट फाडलो.
आम्ही 11, 12, 1ला आलो तो शेतात फोनवर. आता बारीक पाऊस आहे तरी एवढं नाहीये, पण ढग तर भरलं नाहीये. बघा, ढग तर भरलं नाहीये. इकडं बघा, ढग तर अजिबात भरलं नाही. असं पाऊस चालते तिकडे. आता बॅक कॅमेऱ्याने दाखवते काय काय आपलं इकडचं गाव आहे. तर चला दाखवूया बॅक कॅमेराने. बघू शकता तिकडे असे गावाकडचे लोक किती छान राहतात ना. आपण पण गावाकडचं आहे. आणि तुम्ही असं म्हणता की ॲनिमल्स पाळा शेतात, जी शेतातले असतात, पण कोणतं राहायला पाहिजे ना, घर बनवायला पाहिजे त्यांच्यासाठी. तर त्यांच्यासाठी म्हणून आम्ही आता पाळलं आहे. म्हणजे करू आपण तर करणारच तसं. माझ्या मते तर गाई, चिकन नाही, कोंबडी आणि शेळ्या एवढी जर पाळली ना मला बास होतात. पण काय पण आपण करणार आहे तसं. चला आता आपल्या गाडीसाठी काय बनवतात आई, बाबा आणि अतुल मामा बघूया. इकडे चाललंय म्हणजे गाडी जेव्हा पाऊस आला होता ना, जो पहिला मुरुम टाकलेला एकदम वाहून गेलता, त्यामुळं आता हा नवीन वरून तिथला इथं आणून टाकायला लागले. आणि विहान सोबत काढायचं राहिलंय.
कुदळ नाही पप्पा.
आणि इकडे गवत आले. आणि हे कशाला असं आता मधनं गाडी येऊ शकते. तर अजून आतून बघा, इथं आहे. डोक्याला टावल बांधलाय आईचा. तर चला, थोड्या उशीरनी भेटूया.
हं? लाडू, राजगिरा लाडू. काय नाव आहे तिचं? राजगिरा. अरे काय करतोय आता? मम्मा मार देऊ तुला?
नको.
देऊ का? नको. मग दीदी मार देते मग आल्यावर.
नको.
मग ठेव पट.
2 मिनिटं थांब.
हा, तू दीदीला बिदा विचारता, तू हात लावतोयस. हो, तिचं काय काय घेऊन आलायस आता गपचूप? तुझ्या सामानाला हात लावलं तर?
काय नाही होत.
अच्छा, तो हात लावला पण दुसऱ्याचं काय नाही होत. आणि हा नाही हात लावला तर?
मला माझं माझं ते चादर आवडत तर काय होईल?
काय घेतले तू हातात?
हातात काय? अरे टिकली बिकली काय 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 दीदीच घेतलंय रे देवा.
आता ओरडताय, आता ओरडताय.
आता ओरडणार आहे दीदी.
आणि इकडे दे, दे लवकर,
नाही.
अरे दे रे.
नाही.
लवकर दे.
दे लवकर.
नाही.
असं
तिकडे बघ, तिकडे बघ.
बघते की डोळा टाकले.
बंद कर, बंद कर.
बंदच की डोळा बंद आहे.
बंद.
डोळा बंद आहे, दाखला पण लवकर.
तिकडे बघ.
हा हा, तिकडेच बघा.
बंद कर.
काय?
बंद कर.
अगं, दरवाजा बंदच आहे किती.
ती तुझी आई.
इकडे दे,
आईच बंद करू.
दे इकडे क्ले.
केलं. अरे गावस एकच स्टार वाचलंय, स्टार देतील मग. हातात धर, हातात धर. छान स्टार मिळाले. शांत राहायचं स्टार आहे हे. शांत राहायचं आहे ना. बघ खाली बघ.
पडला खाली.
किती भारी आहे बघ. राहू दे इथे, जा, घेऊन जाऊ नको.
बघ मॅचिंग मॅचिंग. चला तर सिया विहानचं चाललंय कार्टून बघायचं आणि आजचा व्लॉग मी इथंच एंड करते. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्लॉगमध्ये. Till then bye, thanks for watching, love you all, bye.